माझं नाव रमेश आहे. माझं स्वतःचं दुकान होतं. माझा बिझनेस चांगल्या रीतीने चालला होता. घरात माझी बायको आणि मी राहत होतो. माझी दोन मुलं बाहेर राहून शिक्षण घेत होती. माझी बायको नेहमी मुलांना भेटण्यासाठी त्यांच्या हॉस्टेलवर जात होती आणि त्यांच्याकडेच महिना महिना राहून येत होती. मी माझ्या बिझनेसमुळे माझ्या मुलांना भेटू शकत नव्हतो, त्यामुळे मी माझ्या बायकोलाच मुलांना भेटण्यासाठी पाठवत होतो. घरकामासाठी माझ्या बायकोने एका मोलकरणीला ठेवलं होतं. ती वयाने तीस चाळीस वर्षांची असावी. तिचं नाव मालती होतं. ती आमच्याच एरियात एक खोली भाड्याने घेऊन राहत होती. तसेही शहरात घरकामासाठी बाई मोठ्या मुश्किलीने मिळते आणि त्यात मालतीसारखी प्रामाणिक बाई मिळणं म्हणजे मोठं नशीबच समजावं लागेल. जेव्हा जेव्हा माझी बायको सरिता माझ्या मुलांकडे राहण्यासाठी जात होती तेव्हा मालतीवरची जबाबदारी अजून वाढत होती. तिला घरकामाबरोबर माझं जेवणही बनवावं लागत होतं. पण मालती मात्र आनंदाने माझी सगळी जबाबदारी घेत होती आणि माझी बायको देखील तिला त्या बदल्यात लहान सहान भेटवस्तू आणि नेसण्यासाठी साड्या देत होती. एकदा संध्याकाळी सात वाजता रस्त्यावरील लाईट सुरू झाल्या. सगळ्या रस्त्यांवर लखलखाट पसरला. तेव्हाच एक टॅक्सी आमच्या गल्लीच्या तोंडाला येऊन थांबली. टॅक्सीचा मागचा दरवाजा उघडून एक सुंदर मुलगी टॅक्सीतून खाली उतरली. ती वयाने वीस बावीस वर्षांची असावी. तिने स्लीवलेस टॉप आणि पायाबरोबर जीन्स घातली होती. ती खूपच हायफाय दिसत होती. दुसऱ्या क्षणाला टॅक्सीच्या दुसऱ्या बाजूचा दरवाजा उघडला आणि त्यातून एक हँडसम मुलगा उतरला. त्याने टॅक्सी ड्रायव्हरला टॅक्सीचं भाडं दिलं. टॅक्सी गेल्यानंतर दोघे गल्लीतून आत आले. मालती नुकतीच कामावरून तिच्या घरी पोहोचली होती आणि खोलीत अंतरलेल्या चटईवर झोपून तिची कंबर ढिली करत होती. वाढत्या वयामुळे जास्त काम केल्याने तिची कंबर दुखत होती आणि अशात तर तिला उभा राहणं देखील मुश्किल होत होतं. अचानक तिच्या खोलीचा दरवाजा कोणीतरी वाजवला. तिला थोडं नवल वाटलं. ती भिंतीचा आधार घेत उठली आणि तिने दरवाजा उघडला. पण दरवाजा उघडल्यानंतर ती खूप आश्चर्यचकित झाली, कारण दरवाजावर दोन अनोळखी लोक उभा होती. तिने त्यांना विचारलं, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? मग त्या मुलीने विचारलं, तुमचं नाव मालती आहे का? मालती म्हणाली, हो. मग ती मुलगी म्हणाली, मग तर आम्ही तुम्हालाच भेटण्यासाठी आलो आहोत. मालती म्हणाली, पण मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही कोण आहात? ती मुलगी म्हणाली, माझं नाव रिया आणि हा विजय. तुम्ही आम्हाला ओळखत नाही कारण या अगोदर आपण भेटलोच नाही. आता मला सगळ्या गोष्टी दरवाजावरच उभा राहून बोलाव्या लागणार आहेत का? तेव्हा मालती म्हणाली, आत या. आतमध्ये आल्यावर मालतीने त्यांना चटईवर बसवलं आणि स्वतः फरशीवर बसली. तेव्हा रिया म्हणाली, तुम्हीही चटईवर बसू शकता. तर मालती म्हणाली, नाही, मी इथेच ठीक आहे, तुम्ही बोला, तुम्हाला माझ्याकडे काय काम होतं? रिया म्हणाली, काम तर आहे आणि तेही खूप महत्वाचं. तेव्हा पहिल्यांदाच विजयने त्याचं तोंड उघडलं. म्हणाला, आम्हाला तुमच्याबद्दल सगळं काही माहीत आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या लोकांच्या घरी जाऊन कामं करता.
आणि त्यांच्याकडून तुम्हाला किती पगार मिळतो? मालती म्हणाली, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. तर विजय म्हणाला, आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देऊ, पण त्याच्या अगोदर तुम्ही आमच्या प्रश्नाचं एक उत्तर द्या. मालती म्हणाली, कोणता प्रश्न? तेव्हा विजय म्हणाला की तुमचं शरीर ठीक आहे तोपर्यंत तुम्ही लोकांच्या घरची कामं करू शकता आणि स्वतःचा सांभाळ करू शकता, पण जेव्हा तुमचं शरीर थकून जाईल तेव्हा तुम्ही काय कराल? तेव्हा मालती म्हणाली, मी समजले नाही. तेव्हा विजय म्हणाला, माझा म्हणण्याचा अर्थ हा आहे की तुम्ही तुमच्या कामातून एवढा पैसा कमवता की जो तुमचं म्हातारपण व्यवस्थित पार पाडेल. तेव्हा मालतीच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव दिसू लागले, कारण तीही काही दिवसापासून याच गोष्टीचा विचार करत होती. विजय म्हणाला, शांत का आहात? तेव्हा मालती म्हणाली, मला माझ्या कामातून जेवढा मोबदला मिळतो तो माझ्या खाण्यापिण्यामध्ये आणि खोलीचं भाडं देण्यामध्ये संपून जातो. मी खूप प्रयत्न करते की महिन्याच्या शेवटी काही पैसे वाचवून ठेवू, पण मी वाचवू शकत नाही आणि इथून पुढेही वाचवू शकणार नाही, कारण शहरात प्रत्येक वस्तूचे भाव खूप वाढले आहेत. कष्टमजुरी करणारा माणूस काहीच वाचवू शकत नाही. बरोबर बोलत आहेस विजय, मालती एक मोठा श्वास घेऊन म्हणाली, पण मी करू तर काय शकते? मग विजय म्हणाला, आम्ही दुसऱ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी हे नक्कीच बोलू शकतो की केलं तर खूप काही करू शकता तुम्ही. तेव्हा मालती म्हणाली, कोण करणार माझ्यासाठी आणि का? या दुनियेत कोणी दुसऱ्यासाठी काहीच करत नाही. आपलं आयुष्य जगण्यासाठी माणसाला स्वतःलाच काही ना काही करावं लागतं. तेव्हा विजय म्हणाला, तुम्ही तुमचं म्हातारपण व्यवस्थित घालू इच्छिता तर तुम्हालाही प्रयत्न करावे लागतील. अगोदर तुम्ही मला हे सांगा की तुम्ही तुमच्या भविष्यासाठी काही पैसे मागे ठेवू इच्छिता का? मालती म्हणाली, हे कोणाला नाही वाटणार. तेव्हा विजय म्हणाला, मी तुमच्याबद्दल बोलत आहे. आम्ही तुम्हाला पूर्ण पाचशे रुपये देऊ. मालती हैराण झाली, हा पूर्ण पाचशे रुपये? तेव्हा मालती म्हणाली, या बदल्यात मला काय करावं लागेल? तेव्हा रिया म्हणाली, काही खास काम नाही, मला फक्त तुमच्या जागी रमेशच्या घरी काही दिवस मोलकरीण म्हणून ठेवावं लागेल आणि तेव्हा जेव्हा तो एकटा असेल. मालती म्हणाली, पण का? त्यावर रिया म्हणाली, तुम्हाला पाच हजार कमवायला आवडतील का? तेव्हा मालती म्हणाली, हो, का नाही. रिया म्हणाली, मग जे आम्ही बोलेल तेच केलं पाहिजे. मालतीने रियाला विचारलं, तू त्याच्या घरी एक महिना मोलकरीण बनून काय करणार आहेस? रिया म्हणाली, काही ना काही तर नक्कीच करेन, पण ही गोष्ट मी तुला सांगणार नाही. मालती गप्प राहिली. तिच्या चेहऱ्यावर काळजीचे चिन्ह दिसत होतं. पाच हजारची गोष्ट ऐकून तिच्या मनात लालची भावना निर्माण झाल्या होत्या, पण दुसऱ्या बाजूला तिला रमेशची चिंता वाटत होती. मालती मनात विचार करू लागली, माहीत नाही ही लोक रमेशसोबत काय करणार आहेत. तेव्हा रियाने तिच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाली, तू कुठल्या विचारात गुंग झाली आहेस?
मग मालती तिला डोक्यापासून पायापर्यंत बघत म्हणाली, तू कुठल्याच बाजूने कामवाली वाटत नाहीस. रिया म्हणाली, ते सगळं जाऊ दे, पण तू एक सांग, तू आमची मदत करू शकतेस की नाहीस? तेव्हा मालती म्हणाली, तुम्ही रमेशला काही नुकसान तर पोहोचवणार नाही ना? तेव्हा रिया म्हणाली, बिलकुल नाही. त्यावर मालती म्हणाली, मग ठीक आहे. रिया म्हणाली, पण तुला पैसे तेव्हाच मिळतील जेव्हा तू मला रमेशच्या घरी मोलकरीण म्हणून पाठवशील. मग दुसऱ्याच दिवशी मालती रियाला घेऊन माझ्या घरी आली. तिने जसं माझ्या घरात पाऊल टाकलं तसं मी मालतीला विचारलं, मालती, तू दोन तीन दिवस कुठे गायब होतीस? तू विचारही करू शकत नाहीस की या दोन तीन दिवसात मला किती त्रास झाला आहे. तुला तर माहीतच आहे, तुझी मालकीण आजकाल तिच्या मुलांकडे राहते. मग मालती म्हणाली, माहीत आहे साहेब. मालती तिच्या चेहऱ्यावर आजारी असल्याचा भाव दाखवून म्हणाली, पाठीच्या दुखण्याने माझं उठणं बसणं मुश्किल झालं आहे. डॉक्टरला दाखवलं तर ते म्हणाले आहेत की तुम्हाला एक महिन्यासाठी बेड रेस्ट घ्यावा लागेल, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. आणि मालती रियाला पुढे करत म्हणाली, ही माझी भाची रिया, जोपर्यंत मी कामावर येणार नाही तोपर्यंत ही तुमच्या घराची सगळी जबाबदारी घेईल. मी रियावर एक नजर टाकली. सुंदर आणि तरुण रियाकडे बघून माझ्या मनात चमक आली. मी मालतीला विचारलं, तिला सगळं काही समजावून सांगितलं आहेस ना? तेव्हा मालती म्हणाली, हो साहेब, सगळं काही समजावून सांगितलं आहे. आता रिया माझ्या घरी घरकाम करत होती. तिला माझ्या घरी काम करून दहा दिवस झाले होते. त्या दहा दिवसात तिने मनापासून माझ्या घरातलं सगळं काम केलं होतं आणि ती माझ्या सुखसोयींची मनापासून काळजी घेत होती. तिच्या वागण्याने मी तिच्यावर खूपच खुश झालो होतो. मी तिच्यासोबत खूप नाजूकपणे आणि आपल्यापणाने वागत होतो. खरं कारण तर हे होतं की रियाच्या सुंदरतेने आणि जवानीने माझ्या शरीरात नवीन उमंग जागी केली होती आणि मला रियाला भेटून एक वेगळंच समाधान आणि सुख मिळत होतं. एकदा संध्याकाळी सात वाजता मी माझ्या बेडरूममध्ये बेडवर बसलो होतो आणि रिया गुडघ्यावर बसून रूमची साफसफाई करत होती. त्यावेळी तिचं गुबगुबीत तारुण्य मला वेडं करत होतं. माझं सारखं सारखं लक्ष तिच्या त्या गोऱ्या गोऱ्या शरीराकडे जात होतं. जेव्हा जेव्हा मी तिच्याकडे बघत होतो तेव्हा माझ्या शरीरात एक वेगळीच हलचल होत होती. रिया म्हणायला काम करत होती, पण तिचं सगळं लक्ष माझ्याकडेच होतं. माझ्या चेहऱ्यावरचे भाव बघून तीही मनातल्या मनात खुश होत होती. तिला वाटत होतं की ती लवकरच मला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवेल. रिया साफसफाई करून उभी राहिली. मग मी इकडे तिकडे बघू लागलो, पण माझ्या शरीरात जी आग पेटली होती तिला मी शांत करू शकत नव्हतो. मला आता स्वतःवर कंट्रोल होत नव्हतं. मी बेडवरून उठलो आणि सरळ तिच्याजवळ गेलो आणि तिला माझ्या मिठीत घेतलं. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव दिसत होते. ती स्वतःला सोडवत म्हणाली, साहेब, हे तुम्ही काय करत आहात? तेव्हा मी तिला म्हणालो, रिया, तू आहेसच एवढी सुंदर की मी स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. तुझ्या सौंदर्याने माझ्या शरीरात आग लावली आहे. रिया म्हणू लागली, हे चुकीचं आहे. मी म्हणालो, यात चुकीचं काहीच नाही. रियाच्या चेहऱ्यावर मला स्पष्ट दिसत होतं की तिलाही हेच हवं होतं, पण तिने पुढे जे काही केलं ते बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती अचानक आरडाओरडा करू लागली आणि म्हणू लागली, साहेब, हे तुम्ही बरोबर नाही केलं, माझं सगळं आयुष्य बर्बाद केलं. तेव्हा मी तिला म्हणालो, रिया, मी तुझ्यासोबत असं चुकीचं काहीच केलं नाही, तू याबद्दल मालतीला काही सांगू नको. तेव्हा रिया म्हणाली, तुम्ही माझी इज्जत लुटली आहे आणि आता बोलत आहात की यातलं काही कोणाला सांगू नको. मी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघू लागलो. मी तर फक्त तिला मिठीत घेतलं होतं, या पलीकडे मी काहीच केलं नव्हतं. मग ती अशी का बोलत होती? आता कुठे मला तिचा प्लॅन समजून लागला होता. ती मला म्हणाली की माझ्या मावशीलाच काय, तुझ्या बायकोलाही सर्व काही सांगणार आहे. मी खूप घाबरलो होतो. मी पटकन गादीच्या खालची चावी काढली आणि माझ्या खोलीतल्या तिजोरीकडे गेलो आणि नोटांचा बंडल काढून रियाच्या हातात ठेवला आणि तिला हात जोडून म्हणालो की रिया, प्लीज, आपल्यात जे काही झालं त्याबद्दल कोणालाही काहीही सांगणार नाहीस. रिया मात्र माझ्याकडे रागाने बघत होती आणि त्यानंतर तिने तिचे कपडे व्यवस्थित केले आणि नोटांचा बंडल तिच्या ब्लाऊजमध्ये सरकवला आणि माझ्या खोलीतून निघून गेली. त्या रात्री मला एक सेकंदही झोप लागली नाही. मला खूप भीती वाटत होती की रियाने माझ्याबद्दल कोणाला काही सांगू नये. पण दुसऱ्या दिवशी रिया जेव्हा कामाला आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं की काल रात्री आमच्यामध्ये काहीच झालं नाही. ती रोजच्याप्रमाणे तिचं काम करू लागली. आता मी ठरवलं होतं की तिच्याकडे नजर वर करून देखील बघायचं नाही. पण एका रात्री तिने कमालच केली. तिने माझ्या जेवणात गुंगीचं औषध मिसळलं आणि मला गाढ झोप लागल्यानंतर माझी पूर्ण तिजोरी रिकामी केली आणि तिथून फरार झाली. मला आता माझ्या वागण्यावर खूप पश्चाताप होत होता, पण मी कोणाला काहीही सांगू शकत नव्हतो, कारण यामुळे बदनामी माझीच होणार होती.